मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता मला तुम्हीच सांगा, आपला हिंदू धर्म खरोखर खतऱ्यामध्ये आहे की नाही? आता आपले पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडे भरपूर वेळ आहे आणि काय काय गोष्टी ते जाहीर करत असतात. तसं त्यांनी काल जाहीर केलं की operation sindoor केल्यामुळे आता ते प्रत्येक घरामध्ये सिंदूर पाठवणार आहेत. आता हे सिंदूर खरं म्हणजे बायकांनी भांगामध्ये भरायचं असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तर असं आहे, जे लोक सिंदूर भरणं या गोष्टीला मानतात त्यांची अशी धारणा आहे की जे सिंदूर असतं ना बायकांच्या भांगामध्ये किंवा ज्याला कुंकू म्हणतात, ते फक्त बाईला तिचा नवराच भरू शकतो. बाई ते आपल्या नवऱ्याकडूनच घेऊ शकते किंवा नवऱ्याच्याच पैशाने, नवऱ्याच्याच हातातलं किंवा नवऱ्यानेच दिलेलं, नवऱ्याच्याच इंटेन्शननी दिलेलं ती ते भरू शकते. कुणा दुसऱ्या व्यक्तीनी, कुणा दुसऱ्या माणसानी, कुणा दुसऱ्या माणसानी पाठवलं जरी कोणाच्या तरी हस्ते, त्या सिंदूरला बाईने टचसुद्धा करू नये, अशी आपल्याकडे प्रथा आहे. आता नरेंद्र modi या सगळ्या प्रथांनाच लाथाडत आहेत. त्यांनी ठरवलं की मी पाठवणार सिंदूर आणि त्याच्यामुळे लोक संतापले, नवऱ्यांना टेन्शन आलं. मला काल खरोखर कमेंट्स आल्यात की ताई आता नरेंद्र modi प्रत्येक घरी सिंदूर पाठवणार आहे, मग नवऱ्यांनी काय करायचं? या सगळ्या नवऱ्यांचं टेन्शन मला खरोखर कळू शकते, मला त्यांचं चिंता कळू शकते की त्यांना टेन्शन आलं, असं कसं काय दुसऱ्या माणसाने पाठवलेलं सिंदूर आम्ही आमच्या बायकांना वापरायला देणार. एक माणूस तर एवढा संतापला, बघा काय म्हणतोय.
आपके घर भी सिंदूर जाएगा क्या?
मेरे घर जाएगा तो मैं लाठी से मार के तोड़ दूंगा BJP कार्यकर्ताओं के। मेरी बीवी मेरे नाम का सिंदूर लगाएगी कि इन आवारा गली के कुकुरों का नाम क्या लगाएगी?
लेकर आए वो थोड़ी कह रहे हैं कि भाई हमारे नाम का लगा।
नहीं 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 नहीं, तुम्हारी हैसियत कैसे हुई हमारे घर सिंदूर भेजने की? हैसियत कैसे हुई?
एकदम बरोबर आहे. तुमची हिंमत कशी झाली की या गोष्टीचं इतकं राजकारण करायची? तुमची हिंमत कशी झाली की सिंदूरचा अशा प्रकारे वापर करायचा? नरेंद्र modi यांची स्वतःची बायको जशोदाबेन ह्यांना तर त्यांनी सिंदूर नाही पाठवला, त्यांच्या सिंदूरचा मान पण नाही राखला. लग्न केलं आणि न सांगताच काही दिवसांमध्ये सोडून दिलं. अजून त्यांना डिव्होर्ससुद्धा दिला नाही. ती बाई बिचारी कोर्टामध्ये चकरा मारतेच आहे, मारतेच आहे, मारतेच आहे. मी तर म्हणते या देशामध्ये जर का सगळ्यात खुश झाली असेल तर ती बाई झाली असेल. ती म्हणेन त्या निमित्ताने का होईना नरेंद्र मोदींनी पाठवलेलं सिंदूर माझ्यापर्यंत येईन आणि मी ते भांगात भरेन. पण बाकीच्या बायकांचं काय? बाकीच्या बायकांनी का म्हणून सिंदूर भरायचं नरेंद्र मोदींचं किंवा या भाजपच्या कार्यकर्त्यांचं? आणि हा माणूस म्हणला ते बरोबर आहे. तुम्ही कुठले गुंडछाप माणसांना सिंदूर घेऊन पाठवणार? कसं काय आम्ही भरू देणार? नवरे काय म्हणजे त्या बायकांचे नवरे काय गेलेत का कुठं? आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहलगाममध्ये ज्या सत्तावीस लोकांचा जीव गेला ना, त्यांना मारणारे ते हात ज्यांनी ते गोळ्या झाडलेल्या आहेत ते अजूनही जिवंत आहेत. मग कुठला जल्लोष मनवत आहेत हे? आणि ते लोक जिवंत असून सुद्धा तुम्ही operation sindoor केलं, ठीक आहे, आपल्या सेनेने ते केलं, मानावंच लागेल. आपल्या आपली सेना खरोखर बहादूर आहे आणि इतके प्रामाणिक लोक या सेनेमध्ये आहेत. पण या सेनेच्या शौर्याला इतकं स्वतःच्या नावाचं हे करून राहिलेले आहेत. गुजरातमध्ये त्यांनी काल रॅली केली, यांचे जागोजागी पोस्टर लागलेले आहेत. त्या पोस्टरमध्ये सेनेचं नाही आहे काहीही, स्वतःचेच पोस्टर दिसत आहेत नरेंद्र modi. जसं काही हे गेले होते तिथं बंदूक घेऊन. पाहिलं तर यांची सभा होती एकोणीस तारखेला, एकोणीस एप्रिल, चार दिवसांनी म्हणजे बावीस एप्रिलला हल्ला झाला. एकोणीस तारखेची यांनी सभा का रद्द केली? कारण इनपुट आले होते की इथे काहीतरी धोका होऊ शकतो, मग ह्यांनी सभा रद्द केली. हे टुरिस्ट लोकांना सांगू नसते शकले का की तुम्ही जाऊ नका कारण की धोका होणार आहे, मी नाही जाणार आहे? नाही, जाऊ दिलं. त्या ठिकाणी जिथे सिक्युरिटी असते तिथली सिक्युरिटी सुद्धा तिथे नव्हती. म्हणजे असं वाटायला लागलं की ह्यांनी काहीतरी केलंय आणि सिक्युरिटी काढून घेतली आणि तिथे लोक गेले. बरं, ज्यांनी मारलं त्यांना पकडलं का? नाही पकडलं. मग कसला operation sindoor सक्सेसफुल झालं म्हणून तुम्ही नाचताय? एक वेळा आर्मीचं सक्सेस म्हणून आपण मानूया, पण तुम्ही कशासाठी एवढे हे करून राहिले स्वतःच्याच अंगावर फुलं? त्या सोफिया कुरेशी, एकीकडे ती आतंकवाद्याची बहीण आहे म्हणून तिचा अपमान केला भाजपच्या खासदारांनी, दुसरीकडे तिच्याच बहिणीला मोदींवर फुलं उधळायला तिथे बोलवलं. तिने मीडियामध्ये सांगितलं पण की कलेक्टरनी आम्हाला सांगितलं, अहमदाबादच्या कलेक्टरनी फोन केला होता की तुम्ही या तिथे तिथे आणि त्या बॅनरच्या खाली उभे राहा. म्हणजे आता हा कलेक्टर सुद्धा सरकारचं त्याचं काय काम आहे, कलेक्टरचं काय काम असतं? हे काम असतं की नरेंद्र modi येणार आहे तर त्याच्यासाठी तिथे चमकोगिरी करायला कोणाला आणायचं, कोणाला दाखवायचं, कोणाचे फोटो व्हायरल करता येतील. हे भाजप स्वतःच्या फायद्यासाठी वापरून घेत आहे ही सगळी प्रशासन व्यवस्था, आणि त्यांचे पगार जातात आपल्या खिशातून. म्हणजे हे वॅसलीनची डबी जरी तुम्ही विकत घेतली तर ह्याच्यावर दोन रुपये तुम्ही टॅक्स भरता, ते दोन रुपये मोदीकडे जातात. असे करोडो लोक लोकांनी दिले, किती होतात? तुमच्या प्रत्येक वस्तूवर, खाण्याच्या पिण्याच्या मिठावर कर आहे. हा आपला पैसा आहे आणि हे लोक काय करतायत, स्वतःच हे करून राहिले. आता सिंदूर पाठवणार आहे म्हणे बायकांना. अरे लोक चपलाने मारतील त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आले तर. ह्या धर्माचा अपमान नाहीये, धार्मिक भावना नाही दुखवत आहे इथे कोणाच्या. अरे तुम्ही तर उभं राहिलं पाहिजे, हे आमच्या धर्माच्या विरुद्ध जात आहे. एक असला माणूस जो त्याच्या बायकोला नाही सांभाळू शकत तो सिंदूर पाठवणार आहे तुमच्या बायकांना, कस काय? कुठल्या अधिकारांनी? बायकांनी टच पण करू नये त्या सिंदूरला, खरोखर धर्माला मानणारे असतील तर. बाकीचं काही लोक मानत नाही, त्यांचा विषय वेगळा आहे.
पण हे काय लावलंय, हे कुठल्या प्रतीकांचा वापर हे करून घेत आहेत? आणि दुसरीकडे त्या लोकांचं काय झालं, ते जिवंत आहेत. आणि इकडे न-, तो ट्रम्प ट्रम्प म्हणतोय मी यांचं भांडण सोडवलं, ट्रेडची भीती दाखवली. त्या ट्रम्पला सुद्धा गप्प नाही केलं, आठ वेळा बोललाय तो, एकदा दोनदा नाही आठ वेळा म्हणलाय वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर की मी युद्ध थांबवलं. ऑफिशियली काल त्यांच्या वकिलाने सुद्धा सांगितलं की ट्रम्पनी युद्ध थांबवलं. आणि एवढी छप्पन इंची छाती आहे हे एका शब्दाने म्हणून नाही शकले की ट्रम्प बाबा खोटं कशाला बोलता. नाही बोलले, खोटं बोलताय नका म्हणू असं, हे चुकीचं आहे, खोटं आहे असं सुद्धा म्हणाले नाही. एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टरने एक एक्सप्लेनेशन दिलं आणि ते म्हणतात की नाही आमची चर्चा झाली होती पण ट्रेडची चर्चा नाही झाली. पण ते हे नाही म्हणत आहे की ट्रम्पनी युद्ध थांबवलं हे खोटं आहे. अरे हा भारत कधीही इतका लाचार नव्हता. तुम्ही इतकं लाचार करू नका, त्याला सवय लागेल की भारताचा पंतप्रधान आपण काही म्हणलं तरी आपल्याला खोटं आहे म्हणत नाही, आपण काही म्हटलं तरी ऐकून घेतो. मग ते काहीही निर्बंध लावतील आणि काहीही पुढे मनमानी करतील. एकतर इकॉनॉमी मोठी आहे, त्यांचा जी डी पी खूप जास्त आहे, त्यांचा पर कॅपिटा इन्कम खूप जास्त आहे, त्यांची सगळीकडे ताकद आहे, I am एफवर त्यांचीच मर्जी चालते, त्यांनीच लोन दिलेलं आहे पाकिस्तानला. पाकिस्तानला लोन मिळालंच नसतं जर अमेरिकानं म्हटलं असतं नको देऊ. आणि हे इकडे विश्वगुरू म्हणून मिरवत आहेत. असला विश्वगुरू असतो ज्यांना हे कळत नाही की आपण काय करतोय. तिथे ट्रेन चालवायचे नाटक करतायत. आता हे ट्रेन चालवायचं नाटक का करतायत? ट्रेन तुम्हाला चालवता येते का? बरं तिथे दुसरा कोणी माणूस बसलेला असता तर काहीतरी वेगळी गोष्ट आहे. तिथे ते दिसत आहेत एकटेच काहीतरी करतायत. मला तर वाटतं हा देश चालवण्याचं सुद्धा नाटकच चाललेलं आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की ते चालवत आहेत पण ते नाही चालवत आहे. देश चालवते प्रशासन व्यवस्था, जी व्यवस्था कधीच बदलत नाही, सरकारी सगळे ऑफिसर्स. तर हे सगळं आहे. तुमच्या घरापर्यंत सिंदूर आला तर हात पण नका लावू, जर धर्माला मानणारे असाल तर. आणि नरेंद्र modi यांची हिंमत आहे का ज्या सव्वीस लोकांची तिथे डेथ झाली त्यांच्या घरी त्यांच्या बायकांना सिंदूर पाठवण्याची? त्यांचा अपमान नाहीये का? त्यांना काय वाटत असेल की हा काय प्रकार आहे? नवरा गेल्याच्या नंतर त्यांनी कसा लावायचा सिंदूर आणि तुम्ही सिंदूर पाठवणार आहे? आणि इकडे एकीकडे यांचा भाजपचा मंत्री तो म्हणतो नरेंद्र मोदींनी सिंदूर पुसलं म्हणतो सत्तावीस बायकांचं. अरे हसू येईल तुम्हाला, हसू. इतके निर्बुद्ध आणि निर्लज्ज आहेत हे. बघा काय म्हणतोय हा माणूस.
समझने।
करना पड़ा? ये भारत के प्रधानमंत्री ने इन माताओं का सिंदूर उखाड़ दिया था, उसका नाम operation sindoor दिया गया.
भारत के प्रधानमंत्री ने उन माता बहनों का सिंदूर उजाड दिया. परत एकदा बघा, खरं बोललाय वाटतं हा.
operation sindoor क्यों करना पड़ा? ये भारत के प्रधानमंत्री ने इन माताओं का सिंदूर उखाड़ दिया था, उसका नाम operation sindoor दिया गया.
हे इतके निर्बुद्ध लोक यांना आमदार आणि खासदार बनवलं. अरे देशामध्ये कितीतरी प्रामाणिक लोक आहे की ज्यांना पैशाची गरज आहे, जे खरोखर आमदार आणि खासदार झाले ना खूप चांगलं काम करतील, प्रामाणिक काम करतील. हे असले निर्लज्ज, अभ्यास न करणारे, अनपढ गवार ह्यांना तुम्ही आमदार आणि खासदार बनवलंय. या देशाची वाटचाल चुकीच्या दिशेने चाललेली आहे आणि म्हणून बोलत राहा मित्रमैत्रिणींनो. भारताचा आपल्याला हिंदूंचा पाकिस्तान आणि हिंदूंचा अफगाणिस्तान करायचा नाहीये. बरबादी बरबादी. हे असले निर्लज्ज लोक जर का वाढले ना, ते वाढतच आहेत अजून अजून. काय संस्कार पडतील तुमच्या पोरांवर? त्यांनी शिकायचं की नाही? टेक्नॉलॉजीचा अभ्यास करायचा आहे की नाही? ऑलरेडी आपण चायनाच्या वीस वर्ष मागे आहोत, अमेरिकेपासून वीस वर्ष मागे आहोत. हे थांबवा आणि ते सिंदूर बिंदूर याच्या विरोधात बोला. बायकांना सांगा बिलकुल घ्यायचं नाही, लाथाडून टाका, शिव्या द्या ते कोण सिंदूर बिंदूर द्यायला आले तर. निर्लज्जांनो म्हणा, जरा संस्कृतीचा अभ्यास करा. हे प्रचंड संतापदायक आहे कोणाच्या दुसऱ्याच्या हातातून सिंदूर घेणं. आज इतकंच. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.